महाविद्यालयातल्या विद्यार्थ्यांतर्फे हा कार्यक्रम सादर होतो आणि सादर करणारी सर्व मंडळी ही शेतकरी कुटुंबातली आहेत आणि सर्व महाविद्यालयातनं ते हा कार्यक्रम मोफत सादर करतात. त्यातली ही कविता सादर करण्यासाठी कवी श्रीराम रायते यांना मी आपल्यासमोर येण्याची विनंती करतो. श्रीराम रायते जी कविता सादर करणार आहेत ती साहेबांवरच केलेली आहे, एक वटवृक्ष या नावाने. आणि संपूर्ण संघ हा कार्यक्रम सादर करत असतो. त्याचे व्यवस्थापक आहेत श्री आप्पासाहेब गवसणे आणि याच्यात सहभागी होणारे इतर कलाकार आहेत ऋषिकेश ढवळे, सुशांत खुरसाळे, सुवर्णा येनपुरे, रोहिणी ढवळे आणि विवेक थिटे. याचे निर्माता लक्ष्मीकांत खाबिया हे आहेत. तर ही कविता आपण आधी ऐकणार आहोत. कवी श्रीराम रायते आणि त्यांचे सहकारी.
कवितेचं शीर्षक आहे एक वटवृक्ष. एक वटवृक्ष सळसळतो आहे. एक वटवृक्ष सळसळतो आहे अनेक उन्हाळ्यांना चटके देत आणि असंख्य पावसाळ्यांना ओलं करून. कित्येक नश्वर जीवांना आपल्या जीवनसावलीमध्ये विसावा दिलाय त्याने. त्याचसाठी पेटवलंय स्फुल्लिंग स्वयंप्रेरणेचं प्रत्येकाच्या मनामनात. तोच अगस्ती होऊन प्राशन करतो जनसागराच्या हृदयामृताला आणि त्यातच विसरतो कपाळावरची भळभळणारी जखम आपल्या आचरणातून कर्मयोग शिकवण्यासाठी. अश्वत्थाम्यासारखी सहानुभूतीच्या तैलमर्दनाची त्याला येते चीड, हे समजल्यावर उभं राहतं कुरुक्षेत्र एकाच जातकुळीच्या प्रश्नांचं. कसा साधतो हा समतोल पर्णपटलातील हलिक हरितलवकांचा? कसा साधतो हा समतोल पर्णपटलातील हरितलवकांचा आणि कसा करतो पुरेपूर पुरवठा विकासाच्या रसद्रव्याचा? उभं आयुष्य सरतंय त्याचं रापणाऱ्या सूर्याशी लढा देत. उभं आयुष्य सरतंय त्याचं रापणाऱ्या सूर्याशी लढा देत. हे असीम क्षत्रिया, तुझं मन नक्की कोणत्या पेशींनी बनलंय? कोणत्या गुणसूत्रांचा गोतावळा तुझ्या नसा नसात सळसळतोय? कारण तूच फुलवलाय रानमळा काटेरी रानमाळावर आणि गोंदलाय हिरवा चुडा काळ्याशार धरणीवर. भूकंपाच्या तडाख्याने सारी वसुंधरा डगमगली, पण तू ढळलाही नाहीस आपल्या निर्विकार तपश्चर्येपासून. कारण तू आधीच जोडलंय खोल खोल नातं या मातीची मातीच्या माणुसकीशी. कारण कारण तू खूप आधीच जोडलंय खोल खोल नातं या मातीशी मातीच्या माणुसकीशी आपल्या असंख्य पारंब्यांना कामी लावून. कदाचित कदाचित यामुळेच साऱ्या आभाळाचे ओझे वाहूनही तू तृप्त स्मित वदनाने सळसळतो आहेस त्या गिरिधराप्रमाणे एक वटवृक्ष होऊन. धन्यवाद.